जळगाव शहरातील कांचननगर परिसरात सालबादाप्रमाणे यंदाही जागृत गुरुदत्त देवस्थान कांचननगर यांच्यातर्फे मोठ्या उत्साहाने Dutt Jayanti निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पारंपरिक वेशभूषा परिधान करत या भव्य मिरवणुकीमध्ये आबालवृद्धांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती नोंदवली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराचा जयघोष करत ही मिरवणूक कांचननगरात यावेळी पार पडली. पहा याबाबतचा वृत्तांत.
जागृत गुरुदत्त मंदिर हे जे मंदिर आहे, या ठिकाणी भक्तांच्या मनोकामना ह्या पूर्ण होतात. त्याच्यामुळे ह्या मिरवणुकीमध्ये जे काही भक्तगण आहेत हे मोठ्या प्रमाणात सहभागी होतात. 8 दिवसापासून या ठिकाणी श्रीमद भागवत व गुरुचरित्र पारायण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं व त्याच्या पार्श्वभूमीवर आज हे मिरवणूक काढलेली आहे. तसेच उद्या महाभंडारा व महाआरतीचेही आम्ही आयोजन केलेलं आहे. जोही भक्त या ठिकाणी येतो, त्याची तमन्ना मानतो, त्याचं हे परिपूर्ण दत्तप्रभू हे त्याची अपेक्षा ही पूर्ण करतात. म्हणून या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात भक्तजन येत असतात.
काय मिरवणूक होती नेमकी आज, काय ख्याती आहे मंदिराची?
आजची जे हे मिरवणूक आहे, या मंदिरात दरवर्षी श्री गुरुचरित्राचं पारायण होतं आणि पारायण झाल्यावर 8 दिवसानं या ठिकाणी मिरवणूक संपूर्ण कांचन नगरामधून भक्तिमय वातावरणात काढण्यात येते. दत्त दिगंबरा दिगंबराचा जय जयकार करून जणू काही या ठिकाणी अक्षरशः दत्तगुरू आणि नवनाथ या मिरवणुकीत विराजमान झालेले आहेत असं वातावरण निर्माण होतं.